बघा, पाच गायी व चार म्हशी यांची किंमत सारखीच आहे. जर तीन गायी व पाच म्हशींची किंमत अठरा हजार पाचशे रुपये असेल तर प्रत्येक गायीची किंमत किती असा प्रश्न. प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. मित्रांनो, पाच गायी, गणित म्हणते पाच गायी आणि चार म्हशी यांची किंमत सारखी, म्हणजे या दोन पदांमध्ये साधर्म्यता, एकरूपता, समानता, सारखेपणा पाहावयास मिळतो. याचा अर्थ पाच गायींची जेवढी किंमत तेवढीच किंमत चार म्हशींची. मनाशी प्रश्न असा उपस्थित करा की एका गायीची किंमत किती. म्हणून इथं मांडणी लक्षात घ्या, पाच गायी बराबर जर का चार म्हशी, मनाशी प्रश्न असा निर्माण करा की एका गायीची किंमत किती हो सर. आता हे एक म्हणजे काय आहे तर इथं एक गाय सोडवत असताना एक गाय हा शब्द एकटा करा. या चारकडे जाताना हे पाच आता भागीला स्वरूपात मांडावे लागतात. याचा अर्थ एका गायीची किंमत चार छेद पाच म्हशी एवढी. मग इथं दर्शवलेली ही माहिती तीन गायी व पाच म्हशींची किंमत अठरा हजार पाचशे रुपये ही माहिती इथं मांडा. जसं की तीन गायी आणि पाच म्हशी यांची किंमत अठरा हजार पाचशे रुपये. एका गायीची किंमत जर का चार छेद पाच म्हशी एवढी, लेकरांनो लक्ष द्या, एका गायीची किंमत जर का चार छेद पाच म्हशी एवढी तर मनाशी प्रश्न असा तीन गायींची किंमत किती म्हशी एवढी. लक्षात आलं तुमच्या? म्हणून ते काढत असताना तीन सोबत हे चार छेद पाच पण काय म्हशी गुणिला स्वरूपात अधिक एक पाच म्हशी समोर हे अठरा हजार पाचशे रुपये. आता तीन चार सोबत गुणिला आहेत, हा गुणाकार बारा, छेदस्थानी पाच जसेच्या तसे, समोर शब्द म्हशी अधिक पाच म्हशी आणि त्यांची समोर ही अठरा हजार पाचशे रुपये काय हो किंमत. बारा छेद पाच अधिक पाच लक्ष द्या, हा पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, जसं की पाचा पाचा पंचवीस अधिक असेल तर त्यामध्ये अंश मिळवा, छेदस्थानी हा छेद जसाच्या तसा, मात्र ह्या सर्व काय आहेत म्हशी, समोर अठरा हजार पाचशे रुपये. गणित दिसावं म्हणून इकडं घेऊ, लक्ष द्या. बारा अधिक पंचवीस छेदस्थानी पाच, ह्या मात्र म्हशी, समोर किंमत अठरा हजार पाचशे रुपये. लक्षात घ्या. आता बारा अधिक पंचवीस म्हशी हे पद अंशातलं एकटं करा, अठरा हजार पाचशे कडे जाताना हे पाच गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. मग आता ही बेरीज पंचवीस आणि बारा लेकरांनो सदोतीस काय हो म्हशी, आणि हा गुणाकार लेकरांनो पाच शून्य शून्य पाच शून्य शून्य पाचा पाचा पंचवीस दोन पाच आठ चाळीस आणि दोन बेचाळीस चार पाच एक पाच आणि चार नऊ ब्याण्णव हजार पाचशे रुपये हा गुणाकार. आता या म्हशी शब्दाला एकटं करा, ब्याण्णव हजार पाचशे कडे जाताना सदोतीस आता भागीला स्वरूपात मांडावे लागतात, लक्षात घ्या. आणि म्हशी बराबर काय तर हा दोन हजार पाचशे रुपयांनी गेलेला भाव, याचा अर्थ म्हशीची किंमत मिळाली. एक म्हैस जर का घ्यायची तर किंमत दोन हजार पाचशे रुपये. आपल्याला प्रश्नामध्ये प्रत्येक गायीची किंमत किती असा प्रश्न आहे सर, म्हणून परत एकदा तीन गायी पाच म्हशींची किंमत अठरा हजार पाचशे रुपये इथं मांडा. जसं की तीन गायी पाच म्हशी यांची किंमत अठरा हजार पाचशे रुपये. तीन गायी हा शब्द असा इथं पाच सोबत आता हे दोन हजार पाचशे गुणीला का घ्यायचे तुमच्या लक्षात आलं का? एका म्हशीची किंमत जर का दोन हजार पाचशे रुपये तर पाच म्हशीची किंमत किती, म्हणून एकावरून अनेकांची किंमत काढणे, म्हणून हे दोन हजार पाचशे गुणीला पाच सोबत असं केल्यानं पाच म्हशींची एकूण किंमत आपल्याला मिळणार. म्हणजे तीन गायी, लक्ष द्या, तीन गायी अधिक हा गुणाकार पाच शून्य शून्य पाच शून्य शून्य पाचा पाचा पंचवीस दोन पाच दोन्ही दहा दोन बारा, लक्षात घ्या बारा हजार पाचशे हा गुणाकार समोर अठरा हजार पाचशे रुपये. आता तीन गायी हा शब्द एकटा करा, अठरा हजार पाचशे कडे जाताना बारा पाचशे वजा स्वरूपात तीन गायी, लक्ष द्या लेकरांनो, बराबर हे उत्तर बारा सहा अठरा, ही वजाबाकी म्हणजे सहा हजार. लक्ष द्या, तीन गायी म्हणजे जर का सहा हजार हे उत्तर रुपयामध्ये आहे तर गाई म्हणजे काय हो, तर गाईला एक टकरा सहा हजाराकडे जाताना हे तीन आता भागीला स्वरूपात मांडावे लागतात सर, आणि हा भाग तीन दोन्ही सहा, त्यावर हे तीन शून्य. अर्थात प्रत्येक गायीची किंमत किती असा मुख्य प्रश्न होता. प्रत्येक लेकरांनो लक्ष द्या, प्रत्येक गायीची प्रत्येक गायीची किंमत असेल दोन हजार रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर विचारा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.